Navi Mumbai मध्ये दि.बा.पाटील navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्व पक्षीय कृती समिती व अखिल आगरी समाज परिषदेच्या वतीने भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वनमंत्री गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, शेकापचे ज्येष्ठ नेते JMHATRE, माजी खासदार संजीव नाईक, दशरथ पाटील, महेंद्र घरत, jagdishgaikwad यांच्यासह आगरी समाजातील अनेक नागरिकांचा सहभाग लाभला. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटलं की, दि.बा.पाटील यांचे नाव Navi Mumbai विमानतळाला देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव केंद्रात पाठवला होता. त्याबाबत मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार आहे. तर व्यापारी विमानाचे लँडिंग होईल तेव्हा हाऊसकीपिंग लोडिंगची कामं स्थानिकांना मिळाली पाहिजे, त्यासाठी देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा शब्द यावेळी गणेश नाईक यांनी दिला आहे. तर आमदार मंदा म्हात्रे म्हणाल्या की, मोर्चे आंदोलने यावर माझा विश्वास नाही, ठामपणे निर्णय घ्या. दि.बा.पाटील हे नाव विमानतळाला लागलंच पाहिजे. अजून का निर्णय झाला नाही याचे आत्मपरीक्षण होणे गरजेचे आहे. तर ज्या दि.बा.पाटील यांच्यामुळे आपल्याला 12.5% मिळाले आणि आज आपण सुखी झालो, त्यांचे नाव अजून आपल्याकडे होणाऱ्या विमानतळाला का लावले नाही याचा पाठपुरावा करायला हवा आणि त्यांचे नाव लागलेच पाहिजे असं त्या म्हणाल्या आहेत. तर नामकरण कृती समिती अध्यक्ष दशरथ पाटील म्हणाले की, नाव आणि नोकऱ्या संदर्भात निर्णय व्हावा, गैरसमज दूर व्हावेत. पुढील 10 दिवसात सर्व आमदार आणि खासदारांची बैठक बोलावणार आणि ठोस निर्णय घेणार असल्याचं ते म्हणाले आहेत.
खांदा लावून खरोखरच दिबांचं नाव लागलंच पाहिजे अशी ठोस भूमिका घेऊन फिरणारे त्यांचे सगळे JD असे सगळे सहकारी, मी सगळ्यांचेच नाव होतं, माझा वेळ कमी होईल. मी आज रवी शेठ पण आता आलेले आहेत. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी एकच विनंती करतो की ज्या दि.बा.पाटील आंदोलनामध्ये बऱ्याच तरुणांवरती, बऱ्याच बुजुर्गांवरती, मालकऱ्यांवरती, शाळकऱ्यांवरती जे केसेस झालेले आहेत त्या सर्व केसेसच्या संदर्भात आपण एक मीटिंग घेऊन या संदर्भात शासनाला कळवावं असं मी आदरणीय दादांची माफी मागून विनंती करतो की दादा हे प्रकरण सगळं झालं पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये
प्रत्येक लढ्यात त्यांनी भाग घेतला आणि प्रत्येक लढ्यासाठी त्यांचं योगदान आहे, त्या योगदानाला तोड नाही असं म्हणालो तर काही गैर ठरणार नाही. ह्या ठिकाणी आपण आता मंदाताईंनी सांगितलं 12.5%, 12.5% सुरुवातीला मला पण समजत नव्हतं काय 12.5% कसं काय, हा 12.5% आणला तरी कसा कुठला शब्द, पण तो 12.5% जो शब्द आणला तो सन्माननीय DBPATIL साहेबांनी. आणि ह्या संपूर्ण ह्या परिसराला आज जो स्थान दिला, आगरी समाज म्हणून पुढे आणला.
नॉन कम्फर्टेबल असलेले आहे, त्याचा निश्चितपणे अतुलजी मी अभ्यास करेन. तुमचं एक पत्र दशरथ भाऊ तुमच्या कृती समितीचं द्या, म्हणजे मी माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजींशी पत्र पण देईन आणि त्यांच्याशी मी बोलेन पण, म्हणजे तो प्रश्न आपल्याला निश्चितपणे सोडण्यात जमा आहे, फक्त तांत्रिक फक्त बाब राहील. आता राहता राहिला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळावर रोजगार, jagdishgaikwad यांनी तर वर्णन केलं की तिथे कोणी आपला प्रकल्पग्रस्त दिसत नाही. तर ती गोष्ट खरी आहे की आपण जर का संयमानं, म्हणजे संयमानं वागलं पाहिजे, परंतु जर का आपण अलर्ट आणि कॉशियस जागृत नसलो तर बाकी आपली गाडी नक्कीच चुकेल, म्हणजे ट्रेन निघून जाईल आणि त्याच्यानंतर आपण प्लॅटफॉर्मला येऊ. तर त्याकरता मी लवकरच अदानीचे जे शर्मा म्हणून कोणतरी आहेत, कॅप्टन शर्मा, मी PrashantThakur आणि महेश बादलेला बोललो होतो की आपल्याला प्रामुख्याने ज्या लोकांच्या जमिनीत या विमानतळाला गेलेत, कटेकर म्हणजे सुधीर कटेकर आणि त्याचे बंधू हे प्रामुख्याने.
समाजात चांगली माणसं काम करणारी आहेत. प्रत्येक वेळी आपण इतरांचं नाव आपल्याकडे देतो, पण आपली नावं कोणी इतर कुठे महाराष्ट्रात देत नाही. आपला समाज, आपलं केलेलं दिबा पाटलांचं काम आणि त्या धर्तीवर आपण सक्षमपणे सर्व आगरी समाज उभा राहिला. 12.5% प्लॉट मिळाले नसते तर आपली काय हालत होती तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 1976 साली माझं लग्न झालं, त्यावेळी ही चळवळ चालू होती जासईची वगैरे. ते डोळ्यांनी पाहिलेली, सकाळ वृत्तपत्रात नेहमी वाचलेली, रक्तरंजित झालेला आपला इतिहास. आणि असं असताना गेले 2-3 वर्ष झाली आपण सगळेजण प्रयत्न करतो. मला वाटतं कुठेतरी हा प्रयत्न कमी पडतोय. तो प्रयत्न करण्यासाठी समिती गठीत करा, सर्वांनी दिल्लीला चला आणि दिबा पाटलांचं नाव या वर्षात कसं होत नाही त्याच्याकडे लक्ष द्या असं मला सांगावंसं वाटतं.
फिक्स झालेला आहे. अजूनही आपल्या दिबा पाटलांचं नाव लागलेलं नाहीये. आज या संदर्भात एक बैठक झालेली आहे, काय म्हणाल, काय पुढची पावलं असतील?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून दि.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ Navi Mumbai हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे. केंद्र सरकारमध्ये सुद्धा कोणाची त्याला ना नाही. ज्या दिवशी व्यापारिक कारणातून ज्याला विमानाचं लँडिंग होईल त्या दिवशी आंतरराष्ट्रीय दि.बा.पाटील विमानतळावर आपण उतरत आहोत अशा प्रकारची घोषणा निश्चित होईल असा माझा विश्वास आहे.
तर या त्याबद्दल आपण तुम्ही म्हणालेलं आहेत की स्थानिकांना इथं प्राधान्य देण्यात यावं, जे काही कामं असतील त्या देण्यात यावं, काय?
नाही, आता एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे मार्च एप्रिल 2 महिने राहिले शिल्लक. तर त्याच्यामध्ये जे हाऊसकीपिंगची कामं, लोडिंग अनलोडिंगची कामं, क्लिअरिंग फॉरवर्डिंगची कामं, इतर जे काय त्यांच्या यंत्रणाकडून म्हणजे Airport अथॉरिटीकडून जी नोकऱ्या लागतील त्या नोकऱ्या प्रकल्पग्रस्त लोकांना मिळण्यासाठी आग्रह धरणार. त्याच्यामध्ये ज्या 13-14 गावाची जमीन गेलेली आहे, विमानतळाला गावं उठलेली आहेत, त्या लोकांना प्रथम प्राधान्य. त्याच्यानंतर त्या जो परिसर आहे त्या परिसरातल्या दुसऱ्या शेतकऱ्यांना, मग उर्वरित मग जसं Raigad जिल्हा, ठाणे जिल्हा अशा प्रकारच्या लोकांना तिथं नोकऱ्या मिळावा यासाठी आग्रह धरू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
Any question? वाला है, फिर भी अभी तक नाम अपना दिया नहीं गया है, किस तरह आप लोगों की हलचल है?
अभी जो राज्य मंत्री है मोहोल साहब, उन्होंने बताया है कि 4 विमानतल है, उनका नामकरण होना होगा अभी।
तो वो जो नामकरण की प्रोसेस है वो करीबन एक महीना पहले, उड़ान के एक महीना पहले हो जाएगी। तो हमें तो आशा है, एक तो महाराष्ट्र से सबका नाम गया है, विधिमंडल में विधानसभा ने पारित किया है और कोई अड़चन नहीं है, तो अपना दि.बा.पाटील साहब का नाम ये अंतर्राष्ट्रीय विमान, Navi Mumbai अंतर्राष्ट्रीय विमानतळ को हो जाएगा और एक महीने में हो जाएगा, ऐसे मेरे आशा है।
नहीं होगा तो आप आगे रहेगा?
ऐसा हमें तो ऐसा लगता नहीं, नहीं होगा, हमें तो लगता है कि 99% होगा, क्योंकि ये एक ही नाम गया है। हमें तो मंत्री साहब, नागरिक उड्डयन मंत्री साहब ने बताया कि एक ही नाम आया है, दोनों विधानसभा विधान परिषद ने पारित किया है, तो वो तो हमेशा हो ही जाता है, नहीं होगा ऐसा कोई एग्जाम्पल है ही नहीं अब तक दिल्ली में।
ये बैठक जो बुलाई थी और 10 दिनों में बैठक बुलाएंगे, क्या बताएंगे?
अभी ये जो बैठक बुलाई है, दि.बा.पाटील साहब का जो आंदोलन हुआ था, वो जो योद्धे हैं जिन्होंने अपने ऊपर बहुत सारे केसेस लिए हैं, वो तो केसेस उनका सम्मान होना चाहिए नामकरण के पहले, इसलिए हम लोग नामकरण के पहले बैठक बुलाई और वो लोग का जो रियल योद्धा है उनका हमने सम्मान KIA. Thank you. मराठीत बोलू का?
हा, मराठीत नाव पाहिजे.
जेडी तांडेल, कार्याध्यक्ष, अखिल आगरी समाज परिषद.
जेडी.
या सगळं आम्ही सर्व संबंधित आमदार खासदारांना बोलवलं होतं, परंतु बरेच लोक प्रयागला गेलेले आहेत. यानंतर येत्या आज 10 दिवसात पुनश्च सर्व आमदार आणि खासदारांना बैठक बोलवणार. यामध्ये निश्चितपणे ठोस निर्णय घेणं आवश्यक आहे. 99% होईल, पण 1% जर नाही आला तर काय, या संदर्भात देखील 10 दिवसांनी विचार विनिमय होईल. अशा प्रकारची ती बैठक बोलवण्यात येईल आहे. मला विश्वास आहे की राज्य दिलेला आहे ते निश्चित पाळतील असा विश्वास आहे. तरी देखील नोकऱ्यांच्या संदर्भात जो काही गैरसमज आहे, गैरसमज तो देखील दूर करण्यासंदर्भात आम्ही कसोशीने उड्डाणपूल होण्यापूर्वीच आम्ही त्याचा निश्चितपणे निर्णय घेऊ.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.